हनुमान प्रसन्न स्वर्गीय कमलाकर निलेश कमलाकर
निलेश कमलाकर जावले.
या निलेश शेठ गावडे जांभिवली आपलं हार्दिक स्वागत या ठिकाणी.
आणि ओ कॅम्प वाल्यांचा 41 41 संग्राम आणि स्वर्गीय निलेश कमलाकर कडू जावले यांचा मुंबई महाराष्ट्र केसरी साई बिंजोरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडनं 200 रुपयांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
हा महेश तानाजी कराले भुईसावर यांचा गंगाबाई विजयल्याबद्दल ज्ञानेश्वर मारुती थोरवे यांच्यावर कॉमेडीला पुन्हा एकदा 100 बक्षीस यांचं अभिनंदन. ज्ञानेश्वर मारुती थोरवे गंगाबैल विजयाबद्दल 100 बक्षीस यांचं अभिनंदन पुन्हा एकदा.
कैलासवासी सीताराम आशा भोये यांचा मुलगा निखिल सीताराम भोये यांच्याकडून कॉमेडी 100 वार्षिक धन्यवाद.
गुरुवार दुधाजी भंडारी गांधारी कल्याण हिरिकिर बिंजोरच्या गुलालाचे मानकरी त्यांच्याकडनं 200 रुपये त्यांचा.
स्वर्गीय सीताराम आशा भोईर यांच्या स्मरणार्थ निखिल सीताराम भोईर यांच्याकडून 100 वार्षिक धन्यवाद.
गाडी आली बघा बिंजोरची.
आणि आता शर्तीत डावी साईड धन्यवाद.
टिटवीलाच पाहिजे.